Yes. चलो, जल्दी जल्दी जॉईन हो जाओ. बघ ना किती, अरे मागच्या टायमाला 23-25 जण एकत्र होते आणि आता बघ. आदित्य, तुला बघून घाबरले नाही ना सगळे? बघ आदित्य. आता तुम्ही असं आहेत बघ, असं केलं म्हणून आपण. चल मग आदित्य, मला सांग आता युट्यूबचा आपल्याला काय काय फायदा आहे म्हणजे आणि काय काय नुकसान आहे? काय केल्यावर काय फायदा आहे आणि काय केल्यावर काय नुकसान आहे? लाईव्हला जे पण कोणी नंतर बघणार असाल तर त्यांनी थोडीशी माहिती आपल्याला मिळेल आदित्यकडनं आणि जर काही चुकत असेल तर तुम्ही आम्हाला काहीतरी कमेंटमध्ये सांगा की काही तुम्हाला समजलं नसेल किंवा समजलं असेल तर. चल चालू करतो, पर्यंत जमा होतील सगळेजण. एक तर किती 25 मिनिटं झाली.
काय काय फायदा आहे युट्यूब मधून?
हा, युट्यूब चालू कसं करायचं आणि युट्यूब चालू करायचं तर कुणी करायचं? काय काय ध्येय घेऊन करायचं?
ज्याला नॉलेज आहे ना, ज्याचा जो म्हणजे एक पॅशन आहे कुठच्या पण निशमध्ये. निश म्हणजे जसं कुकिंग झालं, पर्सनल ब्लॉग झाले. म्हणजे ज्याला एकदम आतून असं वाटतं की मी युट्यूब मध्ये गेल्यावरती काय पण करू शकतो, तो युट्यूब चालू करू शकतो. आता जर कोण असा असेल की तो युट्यूब चालू करून फक्त पैशाचा विचार करत असेल, तर मग त्याच्यासाठी युट्यूब अवेलेबल नाही. मग तो फक्त व्हिडिओ टाकत जाणार आणि लोक तेवढे ग्रोथ नाही होणार. आणि
अश्विनताई आले आहेत. हाय अश्विनताई, हाय. बोल बोलत जा. हा.
आणि फायदे तर खूप सारे आहेत युट्यूब मधून, मेहनत तर त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे.
हो.
मेहनत खूप म्हणजे जास्त करावी लागते यासाठी. असं नाही की तुम्ही पुस्तक खोललं आणि तुम्ही लगेच पास होणार. युट्यूबचं जर्नी खूप 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाइम करणं खूप कोणाला पण पॉसिबल नसतं ते. म्हणून लोक आजकाल शॉर्टकट मध्ये सगळं करायला बघतात की शॉर्ट व्हिडिओज, लाईव्ह.
अश्विनीताई आलेले आहेत. हाय अश्विनीताई. आणि स्माइल दिलेली आहे आपल्याला छानपैकी. आणि हाय दादा. काय रे गेला? दादा, हे दादा आहेत आदित्य पवार. मेडल दिलेले आहेत. बघ आपल्याला मेडल आलेले आहे. कीर्ती आलेली आहे. हाय मावशी. Hello Kirti, hi, how are you? कशी आहेस बाय? अश्विनीताईंनी पॉपकॉर्न पण दिलेले आहेत. आदित्य, तुझ्यासाठी आता हे सगळं असणार आहे बहुतेक.
आपण एंटरटेनमेंट करणार आहोत त्यांना आता.
हा, म्हणूनच ते पॉपकॉर्न वगैरे दिलेले आहेत. तर टीव्ही दाखवले का त्याने पॉपकॉर्न बरोबर? मेडल दिलेले आहेत. अरे वा वा वा. अश्विनीताई नमस्कार नमस्कार. छान छान दिलेले आहेत मेडल. काय केलं सुदेश? शॉक लागेल, बंद करते पहिले तिकडनं, चालू मध्ये करतेस.
दुसरी दुसरी पट्टी तेव्हा दुसरी आहे तिकडे पट्टी. ग्रीन कलरची आहे बघ. ह्या बघ, युट्यूबचे आपल्याला थंबनेल पण दिलेले आहेत. काय ते युट्यूबचं हे दिलेलं आहे आपल्याला, लोगो दिलेला आहे.
लोगो.
अश्विनताई, आज आपल्या लाईव्हला पाहुणे आले, तसे तुम्ही पण पाहुणे म्हणून माझ्या लाईव्हला यायचं आहे. तर असे जॉईन राहा. कसे येणार लाईव्हला ते मी सांगते.
आता ते शिकले आहेत प्रॉपर, तुम्हाला आता रोज लिंक येणार.
हा, मला आदित्याने शिकवलंय लाईव्हला कसं जॉईन करायचं ते. कृपा ड्रीम्स, हॅलो ताई, हॅलो ताई, अरे किती दिवसांनी. हा हा कृपाताई, ए माझी कृपाताई आली आहे, कृपाताई आली माझी बघ. त्यांचं पण चॅनल आहे कृपा ड्रीम्स म्हणून. त्यांच्या पण लाईव्हला मी जाते आणि त्यांच्या पण लाईव्हला खूप मजा येते, धमाल येते. पण 2-3 दिवस मला जाता नाही आलं, कारण माझ्याकडे थोडासा प्रॉब्लेम होता ताई रात्रीचा म्हणून. मला पण घ्या ताई. हा अश्विन ताई, नक्की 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 घेते. जेवायला या 2 PM माझ्या घरी.
हे जेवायला या दोन्ही पण असा बोलते.
दोघं पण. अच्छा, दोघं पण, दोघं पण. Okay okay. अरे असं रे, थोडं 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 वाचायला जरा टेन्शन येते मला कधी कधी. कृपाताई कशा आहात? काय करताय? जेवण वगैरे झालं का? कृपाताई,
तुम्हाला घेणार अश्विनी, तुम्हाला घेणार लाईव्ह मध्ये, हळूहळू सगळ्यांना घेणार ती. एकदा शिकल्यावर.
हा, खरंच घेणार, खरंच. खरं कृपाताईला पण घ्यायचं आहे, अश्विनताईला पण घ्यायचंय. मला पण घ्या ताई लावला. आता घेता येतं काय कृपाताई? जर तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा, मी आता घेते. कसं घ्यायचं फक्त सांगा.
जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराज.
आता आता घेऊ शकते का कृपाताई? आता घेऊ शकते का लाईव्हला?
आता नाही घेऊ शकत तुम्ही.
हा.
आता नाही घेऊ शकत, ऑप्शन नाही.